नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या ब्रेकफास्टसाठी, स्नॅक्ससाठी मस्त असे चटपटीत स्वादिष्ट अशी धिरडी, डोसा किंवा पराठेही म्हणू शकता. बनवायलाही सोपे, खायला तर एवढे टेस्टी लागतात की मुलं आवडीने खातील आणि रोजच म्हणतील टिफिनसाठी हेच हवं. छोटंसं निवेदन, लाईक शेअर सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला सुरुवात करूया. तर यासाठीचे लागणारे साहित्य पाहूयात. तर इथे मी घेतले आहे अर्धी वाटी एवढं हे गव्हाचं पीठ. आपलं नेहमीचं चपातीचं पीठ असतं त्यातीलच गव्हाचं पीठ घेतले अर्धी वाटी आणि याच्या निम्मा घेतला आहे इथे रवा. तर एक पाव वाटी एवढा रवा घेतला आहे किंवा 4 ते 5 चमचा एवढा रवा घेतला आहे आणि रव्यासोबतच घेतले बेसन. जेवढा रवा तेवढंच बेसन घेतलं आहे. तर बेसनसुद्धा एक 4 ते 5 चमचा एवढं किंवा पाव वाटी एवढं रवा आणि बेसन सारखंच घेतलं आहे. आता यासाठी चिरण्याचे साहित्य तयार करून घेतले. तर एक मोठा कांदा घेतला आहे बारीक असा चिरून घेतलेला. त्यासोबत इथे मी एक 2 मूठ एवढी मेथीची भाजी 2 पाणी निथळून अशी बारीक चिरून घेतली. मेथीच्या भाजीऐवजी तुम्ही पालकही चिरून घेऊ शकता. एक लहान आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला, 1 ते 2 हिरवी मिरची बारीक कापलेली किंवा मेथीच्या भाजीऐवजी पालक किंवा कोबीही घेऊ शकता. त्यानंतर इथे मुठभर चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा ठेचून घेतलेले आले लसूण, सोबतच 1 ते 1.5 चमचा एवढी कुटलेली मिरची, त्याचबरोबर अर्धा चमचा धनेपूड आणि एक अर्धा ते पाव चमचा एवढी जिरेपूड घेऊयात. आता एका भांड्यामध्ये गव्हाचं पीठ घालूयात. एका खोलगट भांड्यात मी गव्हाचं पीठ घेतलं आणि यासोबतच रवा मिक्स केला. त्याचबरोबर घालूयात बेसन पीठ किंवा चणा डाळीचं पीठ. आता हे तिघही पीठं आपण मिक्स करून घेऊयात. गव्हाचं पीठ, रवा आणि बेसन चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आता यात घालूया पाणी. तर पाणी सुरुवातीला थोडंसंच घालायचं आणि थोडं थोडं पाणी करूनच हे भिजवून घ्यायचं, म्हणजे बेसन आणि गव्हाच्या पिठाच्या गाठी होणार नाही, म्हणून सुरुवातीला अगदी थोडंसं पाणी घालायचं, मिक्स करून घेऊयात. आणि आता पुन्हा थोडं पाणी घालायचं, थोडं थोडं पाणी करून असं हे मिक्स करून घेऊयात, म्हणजे अजिबातच यात मग गाठी राहत नाही. अजून वाटत असेल तर अजून थोडं थोडं पाणी करूनच हे भिजून घ्यायचं. अजूनही थोडंसं घट्टसर आहे म्हणून मी यात अजून पाणी घातलं. तर अजून पाव कप पाणी घालून हे चांगलं आता मिक्स करून घेऊयात. अजिबात यात गाठी नाही राहिलं पाहिजे, इतपत हे चांगलं असं मिक्स करून घेतलं.
आता हे पहा, एवढं असं हे पातळ ठेवायचं, जास्त घट्टही नाही किंवा अगदीच पातळसुद्धा नाही. थोडंसं पातळ झालं तरीसुद्धा खूप पातळसर असे हे डोसे होतात किंवा पराठे होतात, पण एवढी असं हे पीठ ठेवायचं. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात अगदी पोहे खाण्याचे 1 ते 2 चमचा एवढंच तेल घालायचं, थोडंसंच तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे, कापलेली हिरवी मिरची, ठेचलेले आले लसूण आणि थोडंसं परतवून घेऊयात. मध्यम ते मंद आचेवर आले लसूण किंवा आले लसूण पेस्टही घेऊ शकता. आता यात घालूया चिरलेला कांदा. यावरच तुम्ही थोडेसे कढीपत्त्याची पानंही घालू शकता. कांदाही इथे जास्त लाल किंवा अगदीच परतवून घ्यायचा नाही, थोडासा असा गुलाबी रंगावर परतला की त्यानंतर घालूया चिरलेला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा अर्ध्या मिनिटासाठी असा यात परतवून घ्यायचा, जास्त मऊ करायचा नाही. आणि आता घालूया यात चिरलेली मेथीची भाजी. मेथीच्या भाजीऐवजी पालक किंवा कोबी आवडीनुसार भाज्या घालू शकता. खूप मस्त असे हे पराठे होतात किंवा डोसे म्हणू शकता. आता हे पहा, थोडंसंच एखाद मिनटं मी ही परतवून घेतलं. आता गॅस बंद करूयात आणि भाज्या थंड होऊ देऊयात. भाज्या थंड होत आहेत तोपर्यंत इथे आपलं पीठही एक 5 ते 10 मिनटं मुरत होतं. पुन्हा एकदा थोडंसं हलवून घेतलं, मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर आता यात घालूया थोडीशी चिरलेली कोथिंबीर, सोबतच आता कुटलेली मिरची, धनेपूड, त्याचबरोबर जिरेपूड मिक्स करून घेऊयात. हे चांगलं मिक्स केलं की आता घालूया यात थंड झालेल्या भाज्या. तर आपला कांदा, टोमॅटो, मेथी परतवून घेतलं होतं, ते एका ताटात काढून घेतलं होतं आणि मस्त असं गार झालं की तेव्हाच या पिठात घालायचं. तर आता थंड झालेल्या भाज्या घातल्यावर यासोबतच रंगापुरती हळद किंवा पाव चमचा एवढी हळद आणि आपण कुठेही मीठ वापरलं नव्हतं, आता चवीनुसार मीठ घालूयात. हे सगळं आता मिक्स करून घेऊयात. वाटत असेल तर थोडंसं पाणी यात घालू शकता. तर हे चांगलं एकजीव करून घेतलं मी. हे पहा, 2 ते 3 मिनटं चांगलं हे मिक्स करून घेतलं. घट्टसरही ठेवलं आणि पातळही ठेवलं. पातळ ठेवलं तर खूप पातळ असे डोसे किंवा पराठे होतात, थोडं घट्ट ठेवलं तर थोडेसे जाडसर. तर मी एवढं असं हे पीठ ठेवलं आणि गॅसवर तवा ठेवून घेतला. मध्यम आचेवर असा तवा गरम होऊ द्यायचा. थोडंसं तेल लावून घेतलं आणि आता यात घालूया आपण हे डोस्याचं किंवा पराठ्याचं पीठ.
तर हे पहा, याला गोलाकार येत नाही कांदा टोमॅटोमुळे, पण तरीही वाटत असेल तर थोडंसं असं फिरवून घ्यायचं. डोशाचा तवा असेल तर याला आकार द्यायची गरज पडत नाही, हे आपोआपच पसरतं. थोडं थोडं पीठ घालून असं एकसारखा गोलाकार देऊन घ्यायचा आणि वरून 2 मिनटानंतर असं उलट करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा सुरेख रंग आला आहे या डोस्याला, किंवा याला धिरडीही म्हणू शकता. खूप छान असं हे धिरडी किंवा डोसा होतो. आता दुसऱ्या बाजूनेही थोडंसं तेल लावून घेऊयात आणि मंद ते मध्यम आचेवर मस्त असे खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. पीठ पातळ झालं असेल तर अगदी पातळसर हा डोसा किंवा पराठा होतो, पण मंद आचेवर हे उलटपालट करायचे, मग मस्त असे भाजले जातात. दोघंही बाजूने मंद ते मध्यम आचेवर भाजल्यानंतर आता काढून घेऊयात. तर हे पहा किती सुरेख असा रंग आला आहे. आता दुसराही डोसा दाखवते. तर पळी दीड पळी असं हे पीठ घ्यायचं आणि जिथे जिथे वाटलं तिथे तिथे असं थोडं थोडं टाकायचं. हे भाज्यांमुळे याला गोलाकार येत नाही किंवा एकसारखं हे पसरलं जात नाही. तवाही हा खोल आहे म्हणून सर्व पीठ एकाच बाजूला येतं गोळा होऊन, म्हणून मी थोडंसं असं एकसारखं पसरवून घेतलं. तुमच्याकडे डोस्याचा तवा असेल तर त्यावर हे पीठ टाकताच बरोबर गोलाकार आणि सरकतं. तुम्हाला जर यापेक्षाही पातळ करायचे असतील तर तुम्ही अजून पीठ पातळ करू शकता, पण एवढ्या पिठाचं फार चविष्ट असे हे डोसे होतात. तर दुसऱ्याही बाजूने तुम्ही पाहिलं मस्त असा सुरेख रंग आला. आपण उलट करून घेतलं. आता पुन्हा थोडंसं तेल लावून उलट करूयात. तर हे पहा या बाजूने सुद्धा मस्त असं भाजलं गेलं. अजिबात हे चिकटत नाही किंवा तव्यातून निघत नाही, असं काहीही होत नाही. मंद आचेवर सुद्धा हे पटकन निघतात किंवा मोठ्या आचेवर सुद्धा अजिबात तव्याला चिकटून बसत नाही. तर तुम्ही पाहू शकता दोघंही बाजूने सुरेख आणि सुंदर असा रंग आला. दोघंही बाजूने आपण तेल लावून मस्त असं शेकून घेतले किंवा भाजून घेतले. तर हे पहा वरची बाजूसुद्धा मस्त अशी भाजल्या गेली. दिसायला जेवढे हे मस्त दिसतात तेवढेच खायलासुद्धा फार टेस्टी आहेत. दोघंही बाजूने तेल लावून भाजून घेतलेत आणि रंगही खूप सुरेख असा येतो. ह्याच पद्धतीने इथे सर्व डोसे किंवा पराठे धिरडी भाजून घेतले, काढून घेतले. तर एवढ्या पिठात एक 6 ते 7 अशी ही धिरडी झाली. तर सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी, ब्रेकफास्टसाठी खूप मस्त असे हे धिरडी होतात. तर हे पहा किती सुरेख असा रंग आला आहे आणि जास्त जाडही नाही किंवा अगदीच पातळही नाही. वरची बाजूही पाहू शकता मस्त असा सुरेख रंग आला आहे. दिसायलाही छान आणि खायलाही टेस्टी लागतात. अगदीच पातळही नाही किंवा खूप जाडही नाही अशी धिरडी किंवा डोसे झाले नाही. थोडंसं उलथाना लागलं होतं म्हणून थोडासा धिरडं किंवा डोसा चिरला गेला आहे. तर मस्त असे ही धिरडी आणि डोसे झाले आहेत. रंगही छान आला आहे. मुलांच्या टिफिनसाठी, सकाळच्या ब्रेकफास्टसाठी, नाश्त्यासाठी बनवू शकतात, तेवढेच खायला टेस्टी लागतात. शेंगदाणे खोबऱ्याच्या हिरव्या चटणीसुद्धा तर खूपच मस्त लागतात किंवा असेही हे डोसे छानच लागतात. टोमॅटो सॉस, चिली सॉससोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता आणि असेही मस्त लागतात.
अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होता. एकदा करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडतील आणि मुलांनासुद्धा. सोप्या पद्धतीने पटकन तयार होतात, पीठही मुरवायची गरज पडत नाही, तेवढेच छान लागतात खायला. रेसिपी आवडल्यावर लाईक मात्र नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कमेंटद्वारेही सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.